नमस्कार आरवी ट्वेंटी टू न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत नाशिक जिल्ह्यात सर्वधिक शिवसेना अरे असं काय नसत आहे नाही जी काही जबाबदारी दिली जाते ती जबाबदारी पुढे नेणं हे प्रत्येक कार्यकर्त्याचं काम असत या ठिकाणी जी काही जबाबदारी दिली जाईल ती पुढे नेणं राज्यामध्ये शिवसेनेला अशातला काही भाग नाही माननीय मुख्यमंत्री महोदय माननीय उपमुख्यमंत्री महोदयांनी संवाद साधून त्या ठिकाणी निर्णय केलेले आहेत या नेत्यांनी केलेले निर्णय मान्य करणं आणि पुढे नेणं कार्यकर्ता म्हणून आमची जबाबदारी आहे बालक शाळामध्ये याचा निश्चितपणे विभाग आढावा घेतो आहे ज्या ठिकाणी काही अपूर्तता असेल त्याची पूर्तता केली जाईल साधारणपणे अपेक्षा आहे की कॉपीमुक्त परीक्षा ही संपन्न हो होत असताना त्याचा फायदा झाला पाहिजे त्याच्यासोबतच पाठीमागच्या काळामध्ये विद्यार्थिनींच्या संदर्भामध्ये ज्या काही दुर्दैवी घटना झालेल्या त्यालाही आळा बसला पाहिजे आणि म्हणून सी सी टी व्ही त्या ठिकाणी विभागाच्या वतीने निश्चित करण्यात आलेले आहे त्याची देखभाल करायचं माहीत द्यायचं मार्गदर्शन करायचं तो कसं आपल्या गावाबरोबरच जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये कसं राबवणार काय रूपरेषा साधारणपणे प्रत्येक लोकप्रतिनिधी प्रत्येक अधिकारी त्या गावातील समाजसेवक एका शाळेला त्याने मार्गदर्शन करण्याच्या दृष्टिकोनातनं जबाबदारी त्या ठिकाणी स्वीकारावी तिथे ज्या काही छोट्या मोठ्या अडीअडचणी असतात त्या दर सोडवल्या तर एक चांगलं शैक्षणिक वातावरण त्या ठिकाणी निर्माण होण्यास मदत होत असते या दृष्टिकोनात हा निर्णय केलेला आहे संपूर्ण राज्यामध्ये बिंदू नामावली असेल पडताणी असेल हा एक का कालबद्दल कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे त्याची अंमलबजावणी सुरू आहे आणि येणाऱ्या काळामध्ये शिक्षक भरतीच्या दृष्टिकोनात तो महत्वाचा विषय असल्यामुळे त्याची अंमलबजावणी सुरू आहे